लॉक लावलं ना याला? तुम्ही घेताय दर्शन? तुम्ही केलं नव्हतं. Hi guys, welcome back to the my channel Gayatri blog. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. सो मी आता आली आहे बाहेर, म्हणजे माझं एक छोटंसं काम होतं तर बाहेर आली आहे म्हटलं. आणि बाहेर पण भर दुपारचं उन्हाचं निघालो, त्याच्यामुळे एवढं ऊन होतं ना, मग म्हटलं थोडंसं इथं थांबावं म्हटलं. म्हणजे एक छोटंसं मंदिर दिसलं, हे दत्ताचं मंदिर आहे. हे मंदिर दिसलं, म्हटलं इथं थोडंसं थांबावं आणि तुमच्याशी बोलावं म्हटलं आणि तुमच्याबरोबर म्हणजे हा व्ह्यू पण शेअर करावं म्हटलं आणि मंदिर पण शेअर करावं म्हटलं. बाहेर एवढं ऊन लागायला लागले ना की बस म्हटलं इथं थोडंसं थोडंसं ऊन खाली होऊस तर थांबावं म्हटलं. सो मी इथं थांबली आहे आणि जरा बरं वाटायला लागले, हवा पण सुंदर सुटली आहे. आणि थोडंसं ऊन खाली झाल्यानंतर मग परत नंतर दर्शन वगैरे घेऊन मग परत नंतर इथनं निघणार आहेत. सो तुम्ही पाहू शकता इकडं असं वातावरण आहे इकडल्या साईडला पण, आणि छान वाटायला लागले. सो इथं जेवायला वगैरे डबे वगैरे घेऊन आलं तर मस्त जेवण जाईल. आणि इकडच्या साईडला रोड आहे, ह्या गाड्या जे जात आहेत ना, आणि साधारण गावाच्या बाहेरच मंदिर आहे वाटतं. आणि ह्यांनी मंदिराला लॉक लावलेला आहे, त्यांचं पण साहजिकच आहे, कारण ना परत नंतर कुत्रे वगैरे आतमध्ये जातात, घाण करतात, म्हणून कदाचित लावला असेल लॉक. तर हे असं आहे, बसायला वगैरे मस्त आहे, हे झाड वगैरे. सो इकडं शाळा आहे वाटतं, कसली शाळा आहे माहिती नाही इकडच्या साईडला. तर छान वाटायला लागले, एकदम शांत. सो इथं थोडा वेळ बसतो आणि निघतो पुढं. तर चला पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. इकडे रेल्वेची पटरी गेली ना, देवानी रेल्वेची पटरी वाटते ना. इथं कशाचं मंदिर आहे छोटंसं, बापरे हे लयच खोल आहे अहो.
मस्त आहे. इकडं शाळा आहे वाटतं ना? है ना? खरं इकडं पावसाळ्यात मस्त वाटत असेल, है ना? सो चला, भेटू नंतर. सो मी त्यांना इथं बोलत होते की आपण एक म्हणजे पुढच्या वेळेस आल्यानंतर कधी जर बाय चान्स आपण इकडं आलो तर डब्बा घेऊन जेवायला येऊयात, असं तसं माझं बोलणं चालू होतं त्यांच्याबरोबर. सो आम्ही गप्पा मारायला लागलो होतो. म्हणजे ना असं तिकडं सगळी अशी खडक म्हणजे खडक असल्यासारखं आहे आणि तिथंच शेजारी त्याच्या जरा थोडंसं पुढं गेल्यानंतर त्यांच्या मित्राचं म्हणजे फार्म हाऊस आहे आणि तिथं पण म्हणजे असं त्यांनी पण देव वगैरे ठेवलेले आहेत. तिथं पण सुंदर आहे असं वातावरण. जेवायला डब्बे वगैरे घेऊन गेल्यानंतर मस्त, पण उन्हाळ्यात मस्त वाटतं असं काही गार गाडा वगैरे येईल अशा मंदिराच्या ठिकाणी. म्हणजे यांना म्हणलं आपण मस्त एके दिवशी कधी बाय चान्स आलं तर इथं डब्बा वगैरे घेऊन जेवायला येऊयात असं म्हटलेलं. सो आम्हाला घरून कॉल आलेला होता, तो आम्ही निघालो तिथनं. आणि मला इथं म्हणजे व्हॉइस ओव्हर का करायला म्हणजे व्हॉइस ओव्हर का करावा लागायला लागला आहे, कारण घरून कॉल आला होता भैयाचा की भैया आला आहे म्हणून. मग त्याच्यामुळं आम्हाला लवकर जायचं होतं आणि ह्यांनी गाडी एवढी फास्ट चालवत होती, त्याच्यामुळं मी बोललेलं काहीच कॅप्चर म्हणजे झालेलं नाही व्यवस्थित, म्हणून व्हॉइस ओव्हर करावं लागायला लागलं. सो आता मी घराकडे निघालो. तर आता ते काम उद्या परवावरच गेलं, आता उद्या परवाच बघायला येईल त्याचं. तर निघतोय घरी, तर तो वाट बघत थांबलाय. आता तो थांबतो कामची म्हणजे आता मला जायला तरी अर्धा तास सहज लागेल घरी जायला. बघू आता थांबतोय का नाही. आणि इथंच मध्ये मी माझे नेल्स दाखवते, म्हणजे गावाकडनं काहीतरी घेऊन आलेलं होतं, आईने काहीतरी दिलेलं होतं त्याच्याकडं.
घरी फायनली पोहोचलोय. एक गोष्ट नोटीस केली का? हे तुमचा शर्ट जो आहे ना, त्याला माझे नेल्स मॅच झालेत माहिती आहे का? मी आत्ता मग अशी गाडीवरती बसल्यानंतर हे नोटीस केलं, तर माझे नेल्स आणि तुमचं शर्ट मॅचिंग झालं ना. तर भैयाचा कॉल आलेला होता, पण काय करावं, तो वाट बघून बघून गेला वाटतं पिशवी ठेवून. आईने जामून दिलेली होती वाटतं, तर त्या गेला वाट बघून घरी येऊस तर. काय आता त्याची वाट बघत थांबावं लागणार, म्हणजे गेला असेल तो. हे कशा हव्याने केस झालेत माझे. हे काय डोक्याला तापच आहे, राहू दे. बसते जरा थोडंसं इथं. एवढ्या फास्टमध्ये आलो आहेत ना, त्यांनी गाडी म्हणजे फास्ट चालवली, कारण घरनं कॉल आल्यामुळं म्हटलं चला आता. पण काय आम्हाला जरा थोडा यायला उशीर झाला, ते जाऊ देत, काय त्याला. आता मार्केटमध्ये चालले, थोडंसं काम आहे माझं, तर चला मार्केटमध्ये जाऊयात. ही चावी ठेवता ना?
हां. हां.
काय रे, पडायचं नाही का? वरती चढलाय, पडचाल ना खाली. नाही पडायचं. त्यावेळेस फार गर्दी असते माहिती आहे का? घेऊ काय गाडी?
बोला की. आता <clears throat> ठेवलेत का? <clears throat> ठेवलेत का म्हणलं आता?
चला, इथे सगळे ओळखीचे आहेत नंतर.
मला काळी मैना दिसली माहितीये का?
अरे बघता.
हा, उलटी झाली होती मला. मी अगोदर भाजी मंडईमध्ये जाऊन येऊयात आणि मग परत नंतर इकडे येऊ.
हा.
गाडीला ठेवण्यापेक्षा. भेंडी कशी विचार का
अर्धा आहे का?
ओ लिंब, ओ भैया लिंब, ओ लिंब, ओ लिंब, ओ मोठी लिंब आहे.
कशा का?
पण 10ला पाव दिला घ्या.
हा.
10 रुपये पाव किलो.
15ला अर्धा लावा.
15 लावा अर्धा.
15ला पाव इकडे हे त्यांना विचारा. त्यांनी 10ला पाव प्रयोग अर्धा किलो दिला 20चा.
लावा.
नाही, जर सांगत नाही आज पैसे घ्यायचे.
लय सुट्टी.
कशी आहे भेंडी? 15 अर्धा.
चला, ह्या काकूंना नाही मस्करी केलेली आवडते. बाजारातलं काम सगळं झालं, सगळं सामान वगैरे घेऊन चालू झालं. आता असं घरी निघालोय. आणखीन काही नाही ना घ्यायचं राहिलं?
जाऊ दे आता, ते पैसे नाही सगळे फोन पे.
काय सेफ का? काय झालं मग? घ्यायचं ना.
कुठं कॅश आला आहे मरणाचा, आता काय करायचं? आता एक मुदत वापस आलाय.
कुणाजवळ ठेवलेत पैसे? सो पैसे घ्यायला थांबलोय आम्ही आता. तो आत्ताच मार्केटमधनं घरी आली आहे. घरी आली आहे तर येताना थोडीशी जिलेबी घेऊन आली आहे. काय माहिती, माहीत नव्हतं मला, एवढी खायची तलब झाली होती ना माझी की बस. असं काहीतरी गोड खायची. चॉकलेट पण आहेत, पण चॉकलेट खायची इच्छा नव्हती. पेढे पण आहेत घरी, पण पेढे पण खायची इच्छा नव्हती. जिलबी खायची एवढी इच्छा झाली ना की बस. सो आता घेऊन आली आहे, पण आता एवढी खाते आहे तर खरं, आता किती जाडी वाढेल माहिती नाही. तर चला, जिभेचं चोचला पुरवते आणि हसते करते. या तुम्ही पण खायला. काल किती वाजता खायची तलब झाली होती? रात्री 1 वाजता खायची तलब झाली. हे म्हटलं पड पालतं. आता कुठले आणून देऊ? सो येताना घेऊन आले. एका मनाने खावीशी पण वाटते, एका मनाने नको पण वाटते, कारण ना एवढी सगळी जिलबी खाल्ल्यानंतर काय जाडी वाढेल. त्याच्यामध्ये मी दोन दोन वेळेसचं जेवण जेवेल. खाऊन घेते जिलब्या.
जाम जाडी वाढणार आहे. गरम गरम आणि क्रंची जिलेबी, कतई जहर. खायला खाते मी, जोपर्यंत ते जीभ शांत होत नाही ना तोपर्यंत खाते. खाऊन झाल्यावर एवढं चिडचिड होतं ना की बस. रात्री पेढे खाल्ले, काल तर दिवसभर आंब्यावर होते. भयंकर जाडी वाढणार आहे. मला ना माझं दहावीतलं रजिस्टर सापडलं आहे आणि त्याच्यामध्ये एक सुंदर कविता आहे. सो मी तुम्हाला ते ऐकू घालते. एक मिनटं, मी रजिस्टर घेते. हे माझं दहावीतलं रजिस्टर आहे. कसं झालं म्हणजे ते कागद उचकताना मला हे दिसलं आणि त्यामध्ये हे कविता होती. म्हणजे 2-3 कविता आहेत, फार सुंदर आहे. त्यातली मी एक कविता तुम्हाला ऐकवते आहे. सो तुला पाहण्यास कविताचे म्हणजे कविता स्टार्ट करते. तुला पाहण्यासाठी का तरसतात डोळे, तुझी वाट बघताना, सॉरी स्टार्टिंग. तुला पाहण्यासाठी का तरसतात डोळे, तुझी वाट पाहताना का बरसतात डोळे, तू समोर आल्यावर का निखरतात डोळे, तुझ्या विरुद्ध बोलल्यावर का बिखरतात डोळे, माझे असून मलाच का विसरतात डोळे, तुला माझा करू का पाहता डोळे. सो मस्त सुंदर अशी कविता आहे. मला ना पहिले दिवस आठवले, माझे दहावीतलं रजिस्टर आहे तर त्याच्यामध्ये ही कविता होती.
आणखीन एक आहे, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की म्हणजे वाचून दाखवेन. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास please like and subscribe my channel. तर भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय सगळ्यांना.